तर श्री स्वामी समर्थ. तर आज आलोय आम्ही शेतात, आम्हाला बाजरीला फवारणी करायची आहे. कोणती आळाई झाली हो बाजरीला? लष्करी आळाई झाली बाजरीला, तर फवारणी करायची आहे. तर इथं आपली मोटर बंद आहे आधीच, म्हणजे आठ दहा दिवस झाले तेव्हाच बाजरीला पाणी घेतलं, पण तरी पण पाईपलाईनीतून जे पाईपलाईनीत पाणी राहतं का ते काढलं तरी पण येतंय फवारणीला. मग आम्ही पाणी इथं टाकी नाही भरून ठेवलेली, पण तिथून तरी पाणी निघतंय फवारणीला. औषध कालता का? कालून टाकायचंय. तर औषध कालू राहिलं दादा बकेटमध्ये, कालून मारायचं या. बाजरी बघा आपली आता किती मोठी झाली, पण तिला आळ्या झाल्यात आता, आळ्या लागल्यात. ते बघा आळ्या लागल्यात तिला, कुठं मुडं लागलेत बाजरीची कणसं लागायला आता. इकडं पाता आहे, तिकडं चांगली मस्त दाटते एकदम भारी. तर मिस्टर काल ते औषध बकेटमध्ये. पाणी एवढं आलं निघल सात आठ भांडे
मोटर नाही केलं.
भारी काम आहे मग. टाकी नाही भरून ठेवली की जमत इथं. हे बघा याच्यात औषध असं आहे शेवायसारखं, ते पण मिक्स करायचं यात. किती टाक्याचं औषध झालं आता हे? चार टाक्याचं. काही कडनं पाणी गळतंय का? ते बघा एकदम पाईपलाईन कसं पाणी येतं. हे पंप छोटा आहे, पहिला मोठा होता आहे ना, मग तेवढाच आहे का? ते कसं किती मोठा दिसायचा तो पंप. मारते फवारा तोपर्यंत मग मी इकडं कडं काढते एक वजन, कारण की गाडी आणलेली इकडं, तर मग तसंच गाडीवर पण वजन पण घेऊन जाऊ घरी. तर ते मारते तवर तोपर्यंत मी कडं घेते काढून इथं. आपलं ते दुसऱ्या कापणीच कडं आता असा झालेलं आहे, परत पुन्हा कापायला आलं, परत कणसं लागलेत त्याला. तर कापते मी कडं आता. हे विळान दुडकं घेऊन आलेली मी. झाली बघा आता आपली शेवटची टाकी राहिली होती. इकडं आतमध्ये बाजरी बघा किती छान आहे.
किती वाढलेली. तेवढी शेवटची एकच टाकी राहिली, तेवढी मारते ते. भरपूर असं ऊन झालेले आहे आता, बारा वाजलेले. झाली लास्ट टाकी त्यांची मारते. औषध उडतंय. बाजरीला कुठं मोडं लागले आता कंस निघायला, कंस निघते कुठं मोडं बाजरी. तोपर्यंत मी पण तिथं वजं काढून ठेवलं, त्यांना तेवढं टाक्या उचलून दिल्यात आणि मग राहिलं त्यांना टाकी मारूपर्यंत मग मी इकडं काढलं इथं खालच्या वावरात, वरती इथं वरच्या वावरात फवारणी करत होती. चार टाक्या बसल्या एवढ्या बाजरीला, चार टाक्या चार टाक्या लागल्या. चार टाक्यातून बघितलंच होतं औषध काढलं होतं आपण. काही थोडं ते अर्धा डबा राहिलेला त्याच्या बारीक शेवायचं औषध असं ते तिकडं दुसरीकडे बाजरी तिकडं मारायचं, तिकडं वरती बाजरी ना तिकडं पण मारायचं. जास्त वाढणार नाही बहुतेक ही बाजरी, लगेच तिला आता कंस निघायला लागली, ती कंस निघू लागली सगळ्या बाजरीला. उन्हाळी बाजरी. तर खरंच खूप कमाल फवारा मारणाऱ्यांची. मी मोकळा खांद्यावर घेऊन चालले तर मला खांद्याला असं कसं तरी होते, कळ लागल्यासारखी झाली. त्यांची खरंच खूप खूप कमाल फवारा मारायची. त्यात वीस लिटर पाणी बसतंय फवाऱ्यात. तर त्यांनी वजन नेलं मग कडाळाचं गाडीवरती न, मग ते तू भांडे बकेट आणि फवारा घेऊन जाई म्हणे गाडीवर, पै मी वजन येतो म्हणे, तू फवारा आणि ते मोकळा घेऊन जाय. तर मग चालली मी आता घरी. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.